भगवान महाजन यांना पारोळा तालुक्यातील मंगरूळ, मोरफळ, चबुतरे, धूळपिंपरी गावात उत्तम प्रतिसाद. एरंडोल पारोळा विधान परिषदचे अपक्ष उमेदवार भगवान महाजन यांना अनेक समाजातून तसेच पारोळा तालुक्यातील अनेक गावात उत्तम प्रतिसाद पाहण्यास मिळत आहे. सदर एक साधारण घरातील व्यक्ती असून जनसामान्यात वावरणारा नेता म्हणून सध्या त्यांनी ओळख निर्माण केली आहे. त्यांना मंगरूळ, मोरफळ, धूळपिंपरी, चबुतरे अशा अनेक गावांमधून त्यांना प्रतिसाद मिळताना पाहावयास मिळाले.
महाजन, राहणार पारोळा, भाजीपाला व्यापारी. भाऊ, भगवान भाऊ एक नंबर लीडवर येत आहेत, कारण की त्यांचे काम, कारकिर्दी आणि माणुसकी, साधारण माणूस आहे, सर्वांसाठी झटणारा माणूस आहे, गोरगरिबाची जाणीव ठेवणारा आहे, सर्वांच्या गोरगरिबासाठी कामात येणारा व्यक्ती आहे. हो, कोणत्याही भूलथापांना बळी न जाता आपण सर्वांनी, जनतेला माझी विनंती आहे की जनतेने डायरेक्ट 9 नंबर बटन शिट्टीवर दाबून भगवान भाऊंना विजयी करा, विजयी करा.